उजनी धरण आज पहाटे 100% क्षमतेनं भरल्याचं बघायला मिळालं. उजनीत एकूण साठवण क्षमतेच्या 117 TMC पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे. pune, solapur आणि नगर जिल्ह्यातील उजनी धरणातील पाणीसाठा आहे हा महत्त्वाचा मानला जातोय. एकूण पाणी साठवण क्षमतेच्या 116.99 TMC पाणीसाठा आता झालाय. ज्यावेळी उजनी धरणात 117 TMC पाणीसाठा होता त्या दरम्यान ते 100% क्षमतेनं भरलं जातं आणि आज उजनीमध्ये 116.99 TMC पाणीसाठा झालेला आहे.
pune, solapur, नगर जिल्ह्यासाठी जीवनदायी मानलं जाणारं उजनी धरण आज सकाळीच्या आकडेवारीनुसार 100% भरले आहे. आपण पाहू शकता की उजनी धरणाची एकूण साठवण क्षमता 120 TMC असून सध्या 117 TMC पाणी साठा झाला आहे. धरण 100% क्षमतेने भरल्याने शेतीसाठी, सिंचनासाठी पुरेशा प्रमाणात पाणी उपलब्ध झाले आहे. परिसरातील शेती, उद्योग आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजा भागवण्यासाठी हा पाणीसाठा महत्त्वाचा ठरणार आहे. तर या पाणीसाठ्यामुळे शेती आणि उद्योग हे भरभराटीला येतील. इंदापूर विशाल भोंग, pudhari news.